होळीनिमित्त वॉटर किंगडममध्ये हर दिन होळी ही खास ऑफर सुरू झाली आहे. या ऑफरचा आनंद तुम्ही तुमच्या आवडत्या वॉटर पार्कमध्ये घेऊ शकता. होळीच्या रंगाची उधळण करण्यासाठी वॉटर किंगडम खास ऑफर घेऊन आले. 23, 24 आणि 25 मार्च हे 3 दिवस वॉटर किंगडममध्ये हर दिन होली ऑफर साजरी होतीये. या ऑफरमध्ये तुम्हाला लज्जतदार जेवणासह रिफ्रेशिंग ड्रिंक्सचा आस्वाद घेता येईल. तर आत्ताच तिकीटं बुक करा आणि ग्रुप बुकिंगवर विशेष सवलतींचा लाभ घ्या.